रील्स बनवून तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्याचा सर्वांनाच मोह आवरत नाही आहे. मात्र हे सगळे करताना कुणाला त्रास होणार नाही व स्वतःचा जीव देखील धोक्यात जाणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. अमरावती शहरात काल दुपारी भर उन्हात देविदास इंगोले या व्यक्तीने अमरावती शहरातील पंचवटी व राजकमल चौकात दोन रीलस्टारचा धुमाकूळ बघायला मिळाला. भर रस्त्यात रील्ससाठी व्हिडिओ बनवला. यावेळी दोन्ही बाजूने ट्रॅफिक लागले असताना दोन रीलस्टार मात्र बेधडकपणे खुलेआम नाचत होते. यावेळी त्यांच्या जवळून गाड्या जात होत्या तरी देखील ते दोघे हटले नाही. लाईकच्या नादात जीव धोक्यात घालणे योग्य आहे का? या घटनेची दखल पोलिसांनी देखील घेतली आहे. रस्त्यात वाहतुकीस अडथळा निर्माण करणे असा प्रत्यय कोणी करू नये. अमरावती शहराच्या पंचवटी चौकामध्ये या ऐन वाहतुकीच्या वेळेस तो आढळलेला व्हिडिओ आहे. वाहतूक कर्मचारी येथे हजर असतील किंवा नाही याची आम्ही चौकशी करू. अशी घटना घडली तेव्हा आमचे कर्मचारी हजर होते किंवा नाही, आम्ही त्यांना या संदर्भात बोलावले, परंतु स्पष्टीकरण घेण्यासाठी रील्सस्टार इंगोले यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. पुढची कारवाई पोलीस स्टेशन करीत आहे.
बरोबर आहे. जो पंचवटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे. दुपारची वेळ आहे, कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतो आहे की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही, तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्यासाठी. परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो इंगोले म्हणून सदर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मला वाटतं राठोड जी महिला आहे ती इथली नाही आहे, म्हणजे अमरावतीमधली नाही आहे, परंतु आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. सध्या तर ताब्यात घेतलेलं आहे, पुढची कारवाई आता पोलीस स्टेशनला चालू आहे. हो, त्यांचाही एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. राणी राठोड मला वाटतं लावणी कलाकार आहे आणि त्यांनी सदर व्हिडिओ जो केलेला आहे त्याच्याबद्दल माफी मागल्याचा व्हिडिओ त्यांनी पुन्हा तोही व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की मी ह्या प्रकरणामध्ये माफी मागते म्हणून, पण तरीसुद्धा आमच्या दृष्टीने जे काही योग्य असेल तशी कारवाई आम्ही करू.
नमस्कार, मी राणी राठोड, अमरावती. माझं प्रोफेशन, मी लावणी सम्राज्ञी आहे महाराष्ट्राची आणि लोककलावंत आहे, लोकउपासक आहे. नवनवीन प्रोग्राम्स करत असते, पुऱ्या भारतभर माझं भ्रमण असतं. तर माझा एक व्हिडिओ मोठ्या संख्येने व्हायरल होतो आहे, तो म्हणजे सिग्नलवरचा. तर मला असं वाटते मी पण ते चुकीचंच आहे, तो प्रकारच चुकीचा आहे, त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागते सगळ्या लोकांशी, सगळ्या अधिकाऱ्यांशी. तर देवीदास दादा जे आहेत ते मला म्हणाले की माझे व्ह्यूज वाढतील म्हणून तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ काढा. तर मी त्यांना हो म्हटलं. मग त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, मला वाटलं त्यांनी परमिशन घेतली असेल आणि त्यांचे व्हिडिओ असतात सिग्नलला, तर मला वाटलं की त्यांची परमिशन घेतली असेल म्हणून मी तो व्हिडिओ काढण्याचं धाडस केलं. आणि करेपर्यंत माझंही मत नव्हतं, मला करायचाच नव्हता, पण तरीही तो होऊन गेला. तर मला असं वाटतं की चुकीचा प्रकार आहे, तर मी माफी मागते सगळ्यांशी. हा प्रकार याच्यानंतर होणार नाही आणि कधीच मी असला प्रकार यानंतर कधी करणार नाही. तर मला माफ करण्यात यावे. आणि लोककलावंत म्हणून आम्ही चांगले चांगले जेव्हा कार्यक्रम करत असतो तेव्हा कोणी आमच्या कलेची कोणी दखल घेत नाही, पण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी ह्या व्हायरल होत असतात. मी साध्या पद्धतीने साध्या मनाने व्हिडिओ काढण्यास गेली, पण त्याचं चुकीचं काहीतरी वेगळंच होऊन बसलं. तर मला काहीच नाही, फक्त माफी मागायची आहे सगळ्यांची. तर यानंतर असं काही घडणार नाही. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.